लाडक्या बहिणींसाठी मागील वर्षी रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण योजना सुरू करून भाजपा सरकारने लाखो बहिणींच्या खात्यात 1500 रुपये टाकले होते. यंदाच्या वर्षी देखील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. जुलै महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे लाडकी बहिणीचे रक्षाबंधन आनंदात जाणार आहे. 8 ऑगस्ट रोजी हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री हे खऱ्या अर्थाने आपल्या लाडक्या बहिणींचा जास्त विचार करताय, म्हणून लाडक्या बहिणींनी देखील एकत्र होत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यंदाच्या रक्षाबंधन निमित्त राख्या पाठवण्याचा अभिनव उपक्रम राबवला असून सिन्नर येथे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्या सविता कोठुरकर यांच्या पुढाकारातून सिन्नर शहरातील विविध भागातून या राख्या जमा करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. शहरातील कानडीमाळा परिसरात शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी हा उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी स्वतः महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य सविता कोठुरकर, योगिता खताळे, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, उषा धुळे, सुमन जगताप, वैशाली वाघ, मनीषा कटारनवरे, विमल धिवरे, स्नेहा कटारनवरे, जयश्री धिवरे, लता पारसकर, पल्लवी चव्हाणके, मनीषा पवार, मंगल मंडलिक, ज्योती मोरे आदींसह महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी सुजल shitole.
मी सविता अरुण कोठुरकर, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य. आज आपल्याला आनंद होतो की उद्या रक्षाबंधन आपल्या देवाभाऊंना राखी बांधण्यासाठी आज सिन्नर येथे आम्ही आयोजित कार्यक्रम केलेने आज कानडीमाळा येथे कार्यक्रम करण्यात आला. तेथे आपल्या पक्षाच्या उद्योग आघाडी महिला योगिताताई खताळे तसेच कुर्णीताई, आपल्या पक्षाचे युवा नेता देवेंद्र, प्रियंका या सर्वांनी मिळून कार्यक्रम नियोजन केलं आणि तेथील सर्व महिलांना घरोघर मोदी घरोघर आपले देवाभाऊ यांना राख्या पाठवण्यात आल्या आणि आज त्यांचे संरक्षण करण्यासाठी आज देवाभाऊ नेहमी खंबीरपणे महिलांच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांना ज्या ज्या योजना महिलांसाठी कार्यरत करता येतील त्या त्या योजना आपल्यासाठी पाठवतात आणि सक्षम महिला बनवण्यासाठी त्यांचे अतोनात प्रयत्न करीत असतात. शिक्षणासाठी असतील, गर्भवती महिलांसाठी असतील, शौचालयासाठी असतील, घरकुल योजना असतील, बचत गटासाठी असतील, तसेच महिलांना मोठमोठ्या अधिकारी आणि आज जर म्हटलं तर महिलांना 50% आरक्षण आहे. आज महिला ही सक्षम झालेली आहे. प्रत्येक घरात शिकलेली आहे, घरदार पुढे नेली ही पहिली जी आपली जी हे होती तीच आज चालू आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ अशा या सगळ्याच योजना आज आपलं महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार या दोन्ही सरकारने हाताशी घेतलेल्या आहेत. त्यामुळे आज महिला कुठेही कोणत्याही क्षेत्रात मागे राहिलेली नाही. महिला खूप खुश आहेत. आज 1500 रुपये म्हणजे कमी नाही. आज वर्षापासून आम्हाला योजना चालू केलेल्या आहेत. आज त्यांना काल 1500 रुपये हप्ता भेटला आणि आज महिलांनी आम्हाला सांगितलं की ताई, आम्हाला देवाभाऊंना राखी पाठवायची आहे. तरी आज त्यांनी सर्वांनी राख्या एक ठिकाणी जमून घरोघरवरून राख्या जमा करून आज पूर्ण त्यांनी एक बॉक्स भरलेला आहे. माझ्याकडे 2-2.5 हजार राखी जमलेली आहे. तरी मी त्या सर्व महिलांचे माझ्या भारतीय जनतातर्फे आभार मानते आणि सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देते.
मी योगिता खताळे, भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी जिल्हा अध्यक्ष. आज रक्षाबंधन निमित्त आम्ही कानडीमळा येथे एक माननीय श्री महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना राख्या पाठवण्याचा उपक्रम राबवलेला आहे आणि आज आम्ही सर्व महिला इथे मिळून त्यांना रक्षाबंधनसाठी राख्या पाठवत आहोत. गेल्या एक वर्षापासून त्यांनी महिलांसाठी जे 1500 रुपये चालू केलेले आहेत, त्या 1500 रुपयामध्ये महिला खूप खुश आहे. ज्या महिला काही म्हणजे काम करत नाहीत त्यांना त्या पैशांचा थोडाफार हातभार लागतो, त्याने त्या सक्षम झालेल्या आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना त्यांचे आभार मानण्यासाठी ह्या सर्व महिलांनी आज येथे एक उपक्रम राबवला आहे की आम्हाला देवाभाऊंना राख्या पाठवायच्या आहे, त्यासाठी इथे सर्व महिला जमा झालेल्या आहे आणि देवाभाऊंना रक्षाबंधनच्या ह्या सर्व महिलांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते आणि असेच उपक्रम त्यांनी राबवावे अशी त्यांना आम्ही विनंती करतो.
महाराष्ट्राचे आमचे देवाभाऊ, तुम्हाला रक्षाबंधन निमित्त आम्ही राख्या पाठवत आहोत, तर त्याची तुम्ही स्वीकार करावे आणि तुम्ही आम्हाला 1500 रुपये चालू केल्याबद्दल खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला मागच्या वर्षापासून, मागच्या रक्षाबंधनपासून 1500 रुपये चालू केले आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि ह्या रक्षाबंधन निमित्त आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.